ही विदिशाची मम्मी म्हणजेच माझ्या वहिनी, यांच्याकडे वेळ खूप कमी असतो म्हणून अत्यंत कमी वेळेत त्यांनी हे शॉर्टकटमध्ये डेकोरेशन केलेलं आहे. लेकीच्या वाढदिवसाला इतकं छान असं डेकोरेशन वेळात वेळ काढून वहिनी करत आहेत. व्हिडिओ पूर्ण पहा. एक छोटंसं सेलिब्रेशन आम्ही केलेलं आहे. वडिलांची खूप आठवण येते, भावाचीही आठवण येते, पण आठवणी काही जपून ठेवलेल्या आहेत, त्या नेहमी सोबत असतात. ही बाबांसोबतची तिची आठवण आहे आजोबांची. तर आज विक्की भाऊ आणि विदिशा दोघांचाही सोबत बड्डे आम्ही सेलिब्रेट केला आहे.
हेलो गाइस, मेरा और मेरे विक्की दादा का एक साथ बर्थडे आता है और हम सब मिलकर साथ में बर्थडे बनाने बनाया है। तो आप भी आइए।
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday Vicky दादा, हमने साथ में बर्थडे बनाया है।
Thank you. ये ये
हेलो गाइस, मेरा नाम है विदिशा रत्न दुबे। आज मेरा जन्मदिन है, इसलिए मेरी आतू बहुत दूर से आई है, मेरी आई आई है, मेरे मामा आए और सारे फ्रेंड्स भी आई है। फिर आप भी आना मेरे जन्मदिन बनाने के लिए।
आज सत्तावीस जानेवारी आणि सत्तावीस जानेवारीला आमचा विदिशाचा बर्थडे असतो. त्या मस्त तयार झालेली आज विदिशाचा बर्थडे आहे आणि विदिशाची मम्मी आहे, विदिशाचे पप्पा, विदिशाची आजी. कुठे गेली आजी? ही आहे. हे तिचे कोण आहे चिकी?
मामा आहेत हे माझे.
कोण आहे हे?
मामा.
बर. आणि हे आणि हे बघा तिचे मित्र, तिच्या मैत्रिणी.
आतू आहे.
और विदिशा का एक भाई है, उसका नाम है विराट रत्नदीप उबाळे. तो विराट क्या करने वाला है आज?
उसने अपनी बहन के लिए एक छोटा सा गिफ्ट लाया है. सो हैप्पी बर्थडे बोल उसको.
Thank you.
तो ये यहाँ पे सब बच्चे बैठे हुए हैं. कशासाठी आलात रे तुम्ही? आणि कोणाचा बर्थडे? आणि चिक्की कोण आहे ती? मग तुम्ही आज काय खाणार रे? केक.
आणि चिवडा बाबा बाबा चिवडा.
तुझ्या मैत्रिणीचा बर्थडे आहे ना आज, मग कसं वाटतंय आज?
खूप छान वाटायला.
हम्म मस्त दोघी तयार झालात है ना? आणि तुम्ही दोघी मोठ्या झालात की मग माझ्या युट्यूब चॅनलला जायचं आणि हा व्हिडिओ बघायचा आणि हसायचा. मम्मी भाकर खा रही है. ये मम्मी है और अभी खाना खाने का वक्त हो गया है. तो इसका बर्थडे तो अभी बाकी है, लेकिन अभी हमारे घर में खाना चालू है. तो बहुत घेणार. सांग बाळा नाव.
नंतर
माझं नाव दादू आहे.
माझं नाही इंट्रोडक्शन.
पूर्ण नाव सांग.
माझं नाव दादू आहे. माझ्या पप्पाचं नाव रोहन काळे.
हा बोल रे, तुझं नाव काय?
माझं नाव सुमेध दीपक भराडे आहे.
मला माहित नाही.
सोहम भराडे.
पूर्ण नाव सांगायचं.
सोहम उत्तम हातावे.
माझा अवतार विज्ञान विक्रम सिंग काळे.
ते सगळे बघतात, कमेंट येतात ते. काय काय काय
विलास
सांग. आणि तू?
माझं नाव आदित्य अमोल वाकडे. मी विदिशाची बेस्ट फ्रेंड आहे.
वा वा वा. सांग.
तुझं नाव? मनस्वी विलास भराडे. बस बस बस.
विराज. हा.
बर.
ए डुगू, तुझं सांग की रे.
थांबा,
हा. थांब रे. ए राणी.
विदिशा वंदन करू लागली आहे. मग आज तुमच्या पोरीचा कितवा बर्थडे?
आज नऊ कंप्लीट होते, दहा आजपासून दहावं लागते.
बर, तर अं, विदिशाचा बर्थडे आपण आता सेलिब्रेट करणार आहोत. चिकू, खोल तुझा केक. आता ह्या लेकरांनी एवढा छान आम्ही केक आणला होता विदिशाचा आणि ह्या विराटनं सगळं केक.
खराब केलं.
काय केलंस ले? काय केलंस तू?
कापा.
एक, दोन, तीन, स्टार्ट.
हे
हे बघा आमच्या काकू कसा केक खाऊ घालायला विदिशाला.
हे ह्याच सांगायलाय, ही ह्याच सांगायलाय, ह्यानं चॉकलेट घेतलं हे सांगायलाय, हे सांगायलाय, ह्यानं हे घेतलंय.
आणि हे हे बघा आमचा सम्यक, आमच्या गल्लीतला सगळ्यात मेन बॉस, त्या सगळ्यांचा लीडर. कसा पळाला इकडे रे, इकडे इकडे इकडे.
काय दोघ खतरनाक आहे.
त्यांनी मस्तपैकी आज एक डॉगी आणलेला आहे.
सत्तावीस जानेवारीला घरात दोन बड्डे असतात. मंगेश उबाळे म्हणजे आमच्या सगळ्यांचे लाडके विक्की भाऊ आणि आमच्या उबाळे परिवाराची आन बान आणि शान, उबाळे पेट्रोल पंप ज्यांनी उभा केला. तर खूप भारी वाटते भाऊ, एवढ्या कमी वयात तुम्ही खूप छान अचिव्हमेंट केली आणि भाऊचा बड्डे पण आज आम्ही सेलिब्रेट केला. आणि ही आमच्या सगळ्यांची लाडकी विदिशा रत्नदीप उबाळे. आज सत्तावीस जानेवारीला आम्ही घरात दोन्हीही बड्डे साजरे केले. खूप भारी वाटलं, पूर्ण परिवार एकत्र आले आणि सेलिब्रेशन झालं. तर विकी भाऊ, तुम्हालाही वाढदिवसाच्या शुभेच्छा. सगळे स्वप्न इच्छा पूर्ण हो हीच तथागत बुद्धचरणी प्रार्थना. आणि चिकू बाळा, खूप मोठी हो, यशस्वी हो आणि तुझे सगळे स्वप्न पूर्ण कर आणि विशेष म्हणजे अभ्यास कर. आणि विक विदिशा तर आमच्या दोघांचीही लाडकी आहे, माझ्यापेक्षा जास्त तिचा जीव मामात आहे. तर आज खूप भारी वाटलं. आणि आम्ही असं दोघांनी असं ठरवलं होतं की अनेक दिवसांपासून विक्की भाऊच्या बड्डेला सुद्धा आम्ही घरी नसतो किंवा काही ना काहीतरी कार्यक्रम असतात, पण आज ठरवलंच होतं की विक्की भाऊचा आणि आमच्या विदिशाचा बड्डे सोबत सेलिब्रेट करायचा, दोघांनाही वेळ द्यायचा आणि खूप छान सेलिब्रेशन झालं. तर love you my all family.